नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर पी एम किसान सन्मान निधी योजनेच्या विसाव्या हप्त्याच्या प्रतीक्षेत आता देशभरातील कोट्यावधी शेतकरी बांधव आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आता पी एम किसान महासन्मान निधी योजनेच्या विसाव्या हप्त्याचे दोन हजार रुपये म्हणजेच विसावा हप्ता शेतकऱ्यांना कधी मिळणार याकडे आता शेतकऱ्यांचं लक्ष लागलं आहे. या दरम्यान पी एम किसान महासन्मान निधी योजनेच्या एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरील खात्यावरून शेतकऱ्यांना सतर्कतेचा इशाराही देण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता शेतकरी बांधवांना सतर्कतेचा जो इशारा देण्यात आलेला आहे तर तो काय आहे हे आपण शेवटी पाहणारच आहोत. यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा जेणेकरून तुम्ही या योजनेपासून सुरक्षित राहाल. तर शेतकरी मित्रांनो, आता प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या लाभार्थी शेतकऱ्यांना सर्व शेतकऱ्यांना विसाव्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. पी एम किसानच्या विसाव्या हप्त्याचे दोन हजार कधी मिळणार याकडे सर्व लक्ष देऊन बसले आहे. तर पी एम किसान सन्मान निधी योजनेच्या लाभार्थी शेतकऱ्यांना एका वर्षात सहा हजार रुपये हे तीन समान हप्त्यांमध्ये दिले जातात. पी एम किसान महासन्मान निधी योजनेच्या दोन हप्त्यांमध्ये साधारणपणे चार महिन्यांचं अंतर हे ठेवलं जातं. पी एम किसान सन्मान निधी योजनेच्या एकोणीसव्या हप्त्याची रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यात चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी वर्ग करण्यात आली होती आणि मग आता शेतकऱ्यांना विसाव्या हप्त्याची प्रतीक्षा लागलेली आहे आणि शेतकऱ्यांना प्रतीक्षा लागलेली आहे म्हणजेच आता चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी एकोणीसवा हप्ता वितरित होऊन आता अवघा चार महिन्यांचा कालावधी उलटून गेलेला असताना सुद्धा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पी एम किसानचा विसावा हप्ता हा जमा होत नसल्याने सर्व शेतकरी बांधव परेशान आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आता पी एम किसान सन्मान निधी योजनेच्या एकोणीसव्या हप्त्याची रक्कम ही दहा कोटी चार लाख सदुसष्ट हजार सहाशे त्र्याण्णव शेतकऱ्यांना देण्यात आली होती. तर महाराष्ट्रातील त्र्याण्णव लाख पंचवीस हजार सातशे चौऱ्याहत्तर लाभार्थी शेतकऱ्यांना एकोणीसव्या हप्त्याची रक्कम ही त्यांच्या खात्यामध्ये वर्गही करण्यात आली आहे. दरम्यान आता पी एम किसान सन्मान निधी योजनेप्रमाणे महाराष्ट्र सरकारनं राज्यातील शेतकऱ्यांसाठी पी एम किसानच्या धर्तीवरच नमो शेतकरी महासन्मान निधी योजना देखील सुरू केलेली आहे. तर या योजनेनुसार राज्यातील शेतकऱ्यांना सहा हजार रुपये हे दिले जातात. तर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या देखील पुढील हप्त्याची प्रतीक्षा लागलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता दोन्ही योजनांचे मिळून पी एम किसानचे सहा हजार आणि नमो शेतकरीचे सहा हजार असे महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना एका वर्षात बारा हजार रुपये मिळत असतात. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया की शेतकरी बांधवांना नेमकं काय आवाहन करण्यात आलं आहे.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जे आवाहन करण्यात आलेलं आहे ते पी एम किसान महासन्मान निधी योजनेच्या एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरून वरील खात्यावरून शेतकऱ्यांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. यामध्ये असं म्हटलं आहे की अनोळखी लिंक, कॉल आणि अनोळखे मेसेजेस यापासून शेतकऱ्यांनी सावध राहावं असं आवाहन करण्यात आलं आहे. याशिवाय पी एम किसान महासन्मान निधीची अधिकृत वेबसाईट आणि पी एम किसान महासन्मान निधीचं एक्स प्लॅटफॉर्मवर योजनेसंबंधातील खऱ्या अपडेट देखील तुम्हाला सांगण्यात येतील. तर मित्रांनो, या गोष्टीची जाणीव तुम्ही ठेवायची आहे असं आवाहन आता पी एम किसान महासन्मान निधी योजनेच्या पोर्टलवरून शेतकरी बांधवांना करण्यात आलं आहे. मित्रांनो, लवकरात लवकर तुमच्या खात्यामध्ये विसावा हप्ता हा शासनाच्या माध्यमातून वितरित करण्यात येईल, परंतु अद्याप मात्र सरकारच्या माध्यमातून कुठलीही विसाव्या हप्त्याबद्दलची अधिकृत अपडेट ही जाहीर झालेली नाही. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित अशाच नवनवीन अपडेट आम्ही तुम्हा सर्वांकरिता घेऊन येत असतो. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.